सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. नमस्कार सर्वांना, सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण इयत्ता तिसरी मंथन स्पर्धा परीक्षेतील गणित विषयातील संख्याज्ञान या घटकातील तीन अंकीपर्यंतच्या संख्या शब्दात म्हणजेच अक्षरात व्यक्त करणे हा घटक आज पाहणार आहोत. तर पहा, तीन अंकी संख्येचं वाचन लेखन कसं करायचं ते तुम्हाला इयत्ता तिसरीमध्ये शिकायचं आहे. संख्येचे वाचन डावीकडून उजवीकडे करावे. तीन अंकी संख्यांचे वाचन करताना प्रथम शतकस्थानी असणाऱ्या अंकाचे वाचन त्यापुढे शे लावून करतात आणि दशक व एकक या स्थानाच्या अंकांनी तयार होणारी संख्या एकत्रित वाचावी. उदाहरणार्थ या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे तीन अंकी संख्या दिलेली आहे सहा दोन चार, याचं आपल्याला वाचन शिकायचं आहे. तर आता बघा, सहा सहा या अंकाचं स्थान कुठं आहे ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. एकक, दशक, शतक, आपण ते शतकस्थानी लिहिलं. आता दोन हे दशकाच्या घरात, चार हे एककाच्या घरामध्ये. आपल्याला वाचन करताना ह्या शतकाकडून इकडं एककाकडं वाचन करत जायचं आहे. आपल्याला काय सांगितलेलं आहे, शतकस्थानी असणाऱ्या अंकाच्या पुढे शे लावायचं. आता शतकस्थानी सहा आहे, या सहाच्या पुढे काय लावायचं आहे, शे लावायचं, सहाशे. तर अशा पद्धतीनं सहाशे आणि हा दशक आणि एकक मिळून जी संख्या तयार होते ती संख्या आपण एकत्रित वाचायची आहे. तर ही संख्या किती तयार झाली बरं, चोवीस. मग आता ह्या पूर्ण संख्येचं वाचन कसं येणार आहे, सहाशे चोवीस. तर अशा पद्धतीनं आपल्याला संख्या वाचन करायचं आहे. तर आता हे झालं शे लावायचं. आता एक शतक बरोबर शंभर म्हणतो आपण, त्याला एकशे म्हणायचं. दोन शतक बरोबर दोनशे, म्हणजे दोनशे पासून सुरुवात करायची. तीन शतक बरोबर तीनशे, चार शतक बरोबर चारशे आणि त्यानंतर आहे पाच शतक बरोबर पाचशे. अशा पद्धतीने तुम्ही काय करा, हे संख्यांचं वाचन करायचं आहे. आता काय काय ठिकाणी तुम्हाला काय केलेलं असतं, असं पंचवीस, पन्नास आणि पंच्याहत्तर असं तुम्हाला वाचन तिथं पर्यायामध्ये दिलेलं नसतं. त्यावेळेस ह्याला तो अर्धा पाव पाऊन ह्यामध्ये ह्या पंचवीसला तुम्ही सव्वा म्हणायचा आहे, पन्नासला साडे म्हणायचं आहे आणि पंच्याहत्तरला तुम्ही पावणे म्हणायचं आहे. हे अपूर्णांकामध्ये शिकताना ह्याला पावभाग म्हणायचा आहे, हा अर्धा आहे आणि हा पाऊण आहे. याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ नंतर बनवणार आहोत, परंतु सध्या तुम्हाला वाचन करताना अडचणी येऊ नयेत म्हणून मी थोडीशी माहिती सांगितलेली आहे. असं एखाद्या संख्येच्या पुढे आपण शे म्हटलं आणि त्याच्या पुढे जर असं पंचवीस असेल, आता समजा इथं या ठिकाणी आपण उदाहरण घेऊया. आता या ठिकाणी संख्या दिलेली आहे तुम्हाला आठ दोन पाच, तुम्ही ही वाचणार आहात आठशे पंचवीस, परंतु पर्यायामध्ये तुम्हाला आठशे पंचवीस असा उत्तर नसतं, त्यावेळेस वेगळं उत्तर असतं, उत्तर असेल सव्वा आठशे. त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, ह्या पंचवीसला सव्वा म्हणायचं आणि हे नंतर आठशे म्हणायचं, सव्वा आठशे. समजा आता या ठिकाणी असं असेल तर याचं वाचन तुम्ही कसे करणार आहात. आता पन्नासला काय म्हटलेलं आहे आपण, साडे साडे आठशे. आता या ठिकाणी समजा तुम्हाला आहे आठशे पंच्याहत्तर दिलेला आहे. आता याचं वाचन कसं करणार? आता हे पाऊण होतात, पावणे, आता ह्याच्या पुढचा अंक पकडायचा आहे, पावणे नऊशे असं करायचं आहे, पावणे आठशे असं म्हणायचं नाही. ही चूक अजिबात करायची नाही. ज्यावेळेस तुम्हाला अर्धा पाव पाऊण शिकवला जाईल त्यावेळेस ही कन्सेप्ट तुमच्या आणखीन छान लक्षात येईल. तर आता आपण काही उदाहरणांचा सराव करूया. तर पहा, प्रश्न आहे या ठिकाणी पाचशे चौसष्ट ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता आपल्याला पाचशे चौसष्ट ही संख्या लिहायची आहे. आता आपण पाचशे चौसष्ट म्हणले की तुम्हाला पर्याय कळेल, पण पाच सहा चार या संख्येचं आपल्याला तीन अंकी वाचन करायचं आहे. त्यावेळेस आपण काय करायचं आहे, शतक या ठिकाणी दशक आणि या ठिकाणी एकक असं लिहून घ्यायचं आहे. आता शतकाच्या घरात तुम्ही पाच लिहायचं आहे, सहा दशक आणि हे चार एकक. आता याचं आपल्याला वाचन करायचं आहे. तुम्हाला वाचतानाचा नियम सांगितलेला आहे की शतकाच्या घरामध्ये जो अंक आहे त्यापुढे तुम्ही शे लावायचा आहे. या ठिकाणी काय आहे, पाच आहे, म्हणून काय होणार आहे पाचशे, म्हणजेच किंवा पाच शतक बरोबर पाचशे असंही. आता हे दोन्ही अंक मिळून जी संख्या तयार होते तिचं वाचन करायचं आहे. ही संख्या काय तयार होते, सहा दशक आणि चार एकक, साठ आणि चार चौसष्ट बरोबर. बघा, तर अशा पद्धतीनं पाचशे चौसष्ट असा पर्याय क्रमांक आहे दोन. परीक्षेमध्ये तुम्ही पर्याय क्रमांक दोनला रंगवायचा आहे. आपण या ठिकाणी टिक केलेली आहे. तर चला आपण आता पुढचा प्रश्न पाहूया. तीन आठ शून्य ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता इथं पण आपण वरी जसं केलेलं आहे तशाच पद्धतीनं करून सोडवायचं आहे. जास्त सराव झाल्यानंतर तुम्हाला ती उदाहरणं पटपट वाचता येतील आणि पटकन सोडवता येतील. श म्हणजे शतक, द म्हणजे दशक आणि ए म्हणजे एकक. आता इथं तीन काय आहे, शतक आहे, ते शतकाच्या घरात, आठ दशक आणि हे शून्य एकक आहेत. आता ह्याचं वाचन करताना कसं, हे तीन शतक म्हणजे तीनशे किंवा ह्याच्या पुढं शे लावलं तरी चालतं, तीन शतक म्हणजे तीनशे. आणि हे पुढचं किती आहे, दशक आणि एकक मिळून ऐंशी. आता ही संख्या काय झाली, ह्या संख्येचं वाचन तीनशे ऐंशी अशा पद्धतीनं झालेलं आहे. तर पहा तीनशे ऐंशी कुठं आहे, पर्याय क्रमांक तीन आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही परीक्षेमध्ये आलेली उदाहरणं सोडवायची आहेत. तर आता इथं पुढचं उदाहरण पहा, सात दोन पाच ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता बघा आपण ह्याचं वाचन आता तुम्हाला समजलेलं आहे कसं करायचं आहे. तुम्ही सातच्या पुढे शे लावून लगेच वाचन करणार आहात सातशे पंचवीस, परंतु या ठिकाणी पर्यायामध्ये तुम्हाला सातशे पंचवीस कुठेही दिसत नाही. मग आता याचं वाचन मगाशी मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं होतं त्याप्रमाणे करायचं आहे. हे सात आहे, सातशे आहेत आणि हे वरती पंचवीस आहे. पंचवीस आहे म्हणजे हा शंभराचा चौथा भाग आहे. मग चौथा भाग आहे म्हणजे याला आपण काय म्हणायचं आहे, सव्वा, म्हणून ह्याचं वाचन सव्वा सातशे अशा पद्धतीनं करायचं आहे.
तर असा तुमचा आहे पर्याय क्रमांक दोन. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं सोडवायची आहेत. जास्त सराव झाल्यानंतर ती तुमची उदाहरणं चुकणार नाहीत. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. आता पहा या ठिकाणी प्रश्न आहे नऊ झिरो नऊ ही संख्या अक्षरात कशी लिहाल. तर आता आपल्याला या ठिकाणी नऊ शतक आहेत, शून्य दशक आहेत आणि नऊ एकक आहेत. तर या ठिकाणी आपण शतक, दशक आणि एकक असं लेखन करून घेऊया. आता हे नऊ शतक आहेत, शून्य दशक आहेत, काहीच नाही आणि इथं नऊ एकक आहेत. आता नऊ शतक म्हणजे किती येतं? नऊशे. आता पहा इथं दशकाच्या घरामध्ये काहीच अंक नाही, त्याच्यामुळं हा काय होणार आहे, याला नुसतं नऊ म्हणायचं. मग याचं वाचन कसं येईल बरं? शून्य नऊ असं करायचं नाही, नुसतं नऊ म्हणायचं. जिथं काय नाही त्याच्या पुढचा अंक असा धरायचा आहे. मग ह्याचं वाचन झालेलं आहे नऊशे नऊ. तर असा पर्याय क्रमांक आपण शोधायचा. पर्याय क्रमांक आहे चार. तर चला आपण असंच पुढचं उदाहरण पाहूया. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या अंकी व अक्षरी योग्य प्रकारे लिहिलेले आहेत? तुम्हाला या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, त्यांचं अंकातलं आणि अक्षरातलं वाचन कुठं योग्य प्रकारे दिलेलं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. आता सहाशे सहा पुढं पण आहे सहाशे सहा, या ठिकाणी एकशे पंचवीस, पण ह्या एकशे पंचवीस इथं एकच्या पुढं सव्वा आहे, म्हणजे हे काय आहे सव्वाशे आहे. ह्याचं वाचन आपण सव्वाशे असं करणार आहोत. या ठिकाणी आहे तिसरा पर्याय पाचशे पंचावन्न. आता सगळीकडे तिन्ही पण पर्याय आपल्याला बरोबर दिसायलेले आहेत, कुठंच चुकीची जोडी तुम्हाला दिलेली नाही, त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर. तर पहा अशा रीतीनं तुम्ही पुस्तकामध्ये दिलेली काही उदाहरणं आहेत, ज्यांच्याकडे गाईड नसेल त्याचा मी फोटो आपल्या ग्रुपवर शेअर करेन, तुम्ही ती सगळी उदाहरणं सोडवायची आहेत आणि आपल्या शिक्षकांच्या ग्रुपवर टाकायची, वर्गाच्या ग्रुपवर टाकायची आहेत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे, त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, ह्या माझ्या व्हिडिओला लाईक करायचे आहे, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायचा आहे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. तर चला मग उद्या भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.